दिव्यताताई, आपण सर्वांना तर तुमची ओळख आहेच, पण तुमच्या प्रभागातल्या वोटर्सला आणि नागरिकांना तुमची एक वेळ ओळख करून द्या की नेमकं कोण आहे दिव्यताताई तांदळे.
नमस्कार.
सुनील तांदळे आणि मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे B Tech in textile technology.
तुमची प्रेरणा कोण आहे राजकारणात येण्याची?
सो आधीपासूनच माझे आजोबा, अ, माझे आई बाबा अ, सामाजिक कार्य करत आले आहेत.
स्वप्नातील प्रभाग क्रमांक दोन कसा असला पाहिजे?
सुशिक्षित आणि समस्यामुक्त.
तर दिव्यताताई, तुमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी काय विचार असणार आहे?
महिलांच्या सुरक्षेसाठी मला असं वाटतं की म, पहिले तर महिलांना आपल्याला सुशिक्षित आणि इंडिपेंडंट बनवावं लागेल, जेणेकरून ती स्व ते स्वतःचीच काळजी घेऊ शकतात. स्ट्रीट लाईटवर आपण C C T V cameras install करू, जर अंडर सर् सर्वेलन्स राहतील आणि महिलेची सुरक्षा राहतील.
की तुमचं काय असं नवीन व्हिजन आहे प्रभागाच्या कामासाठी?
दोन शब्दात जर मी बोलेल असं तर मला माझा प्रभाग अ, समस्यामुक्त आणि सुशिक्षित पाहिजे.
नमस्कार, मी दिव्यता सुनील तांदळे. माझ्या प्रभागातील सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या लाडक्या बहिणी व सर्व भावांना विनंती करू इच्छिते की मला भरघोस मतांनी विजयी करा. माझी निशाणी कमळ आहे, तर मशीनवर क्रमांक दोन नंबरचं बटन दाबून मला भरपूर मतांनी विजयी करा.
तर नांदुरा शहरातील युथ आयकॉन आणि लीडर म्हणजेच दिव्यताताई सुनील तांदळे. तर दिव्यताई, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
तर दिव्यताताई, आपण सर्वांना तर तुमची ओळख आहेच, पण तुमच्या प्रभागातल्या वोटर्सला आणि नागरिकांना तुमची एक वेळ ओळख करून द्या की नेमकं कोण आहे दिव्यताताई तांदळे.
मी दिव्यता सुनील तांदळे आणि मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे B Tech in textile technology मुंबईमधून आणि सध्या मी जॉब करते. आणि माझे बाबा अ, सुनील तांदळे आणि अ, माझे मोठे बाबा विजय तांदळे, सो हे नेहमीच अ, सामाजिक कार्य करत आले आहे आणि त्यांनाच बघून मला प्रेरणा मिळाली आहे हे सामाजिक कार्य कामं करण्याची. सो हे माझी ओळख.
थोडं तुमच्या प्रवासाबद्दल सांगाल का की नेमकं तुमची प्रेरणा कोण आहे राजकारणात येण्याची?
अ, माझी प्रेरणा म्हणजे सो आधीपासूनच माझे आजोबा, अ, माझे आई-बाबा अ, सामाजिक कार्य करत आले आहेत आणि अ, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी अ, सामाजिक कार्य करण्यासाठी अ, आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये नगरसेवक पदाची उमेदवारी लढत आहे आणि हीच माझी प्रेरणा आहे. आणि अ, सगळं अ, सर्व गोरगरिबांचा विकास व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे आणि सगळे माझ्या प्रभागातील लोक सुशिक्षित व्हावं ही पण माझी इच्छा आहे.
तर ताई, तुम्ही कोणत्या प्रभागातून उभे आहात?
मी अ, प्रभाग क्रमांक दोन अ मधून हे आहे.
तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये असे कोणते मूलभूत समस्या आहे जे की तुम्हाला त्याच्याकडे लक्ष कठोरपणे दिलं पाहिजे असं वाटतं?
मी आता अ, लोकांशी भेटली लाईक मागच्या एक हफ्त्यात, तर जेवढं मला कळालं आहे की लोकांची एक समस्या म्हणजे लाईट्स. तर अ, मला असं माहीत पडलं आहे की अ, आपले माननीय आमदार चैनसुखजी संचेती त्यांच्या निधीमधून अठ्ठावीस लाखाचे हॅमर लाईट्स आणि सोलर लाईट्स अप्रूव्ह झाले, तर ते काम मी त्वरित पूर्ण करेल. आणि अम, एक आणखी समस्या म्हणजे रिटेनिंग वॉलला लागून अ, जो रोड आहे तो पण सँक्शन झालेला आहे, ज्याचं काम अजून सुरू नाही झालं आहे, तर ते पण काम मी त्वरित पूर्ण करेल.
की तुम्हाला काय वाटतं की तुमच्या स्वप्नातील प्रभाग क्रमांक दोन कसा असला पाहिजे?
हेच जे मी सांगितलं, सुशिक्षित आणि समस्यामुक्त आणि अ, शिक्षण, आरोग्य आणि जे पायाभूत कामं आहेत ते सर्व माझं मेन फोकस राहणार. तर हेच.
तुम्हाला काय वाटतं की एक आदर्श नेता कसा असला पाहिजे? तुमच्या स्वप्नातील एक आदर्श नेता कसा असला पाहिजे?
अ, आदर्श नेता मला असं वाटतं की अ, त्यांनी जनतेजवळ जाऊन त्यांचे मुद्दे ऐकलं पाहिजे आणि त्याच्यावर त्वरित काम करायला पाहिजे आणि फक्त अ, इलेक्शनच्या वेळेसच नाही तर वर्षभर अ, लोकांमध्ये बसून त्यांचे मुद्दे ऐकले पाहिजे आणि अ, अ, सत्तेचा गैरवापर नाही केला पाहिजे आणि पैशांचा गैरवापर नाही केला पाहिजे. तर मला असं वाटतं की माझा आयडियल नेता असा असायला पाहिजे.
तर दिव्यता ताई, मी तुम्हाला असा प्रश्न करणार आहे, कदाचित तो तुम्हाला बोलायला जरा अवघड जाणार, सांगायला अवघड जाणार, की तुम्हाला का असं वाटतं की लोकांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे?
अ, मला असं वाटतं की मी एक अ, तरुणी असून माझ्यामध्ये एक ऊर्जा आहे काम करण्याची, एक अ, उत्सुकता आहे. तर अ, माझे नवीन विचार आणि नवीन दृष्टिकोन, अ, मला असं वाटतं की मी अ, डिजिटल युगाशी पण खूप कनेक्टेड आहे, तर कामं मी थोडं स्मार्टली, क्विकली आणि थोडं ट्रान्सपरंटली करू शकते. तर मला असं वाटतं म्हणून लोकांनी मला निवडून दिलं पाहिजे.
जसं की तुम्ही बोलले, तुम्ही एक युवा सुशिक्षित उमेदवार आहात, तर काय फरक जाणवतोय की युवा सुशिक्षित उमेदवारामध्ये आणि एक वयस्कर उमेदवारामध्ये?
हं. तर अ, युवा उमेदवार म्हणजे अ, आपण बदल एक्सेप्ट खूप लवकर करतो, तर ते एक्सेप्ट करून आणि नवीन अ, गोष्टी इम्प्लिमेंट करणं हे खूप अ, त्वरित होईल. आणि माझ्या घरातले म्हणजे माझे आई-बाबा, मोठे बाबा आणि माझे आजोबा त्यांचा एक्सपिरियन्स घेऊन मला असं वाटतं की मी अ, थोडं बरोबर काम करू शकते, थोडं लवकर क्विकली क काम करू शकते आणि मला असं वाटतं माझ्यामध्ये खूप नवीन कल्पना आहेत, तर त्या पण मी यूज करू शकते माझ्या कामांमध्ये.
तर दिव्यता ताई, तुमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी काय विचार असणार आहे?
महिलांच्या सुरक्षेसाठी मला असं वाटतं की पहिले तर महिलांना आपल्याला सुशिक्षित आणि इंडिपेंडंट बनवावं लागेल, जेणेकरून ती स्व ते स्वतःचीच काळजी घेऊ शकतात. आणि ते स हे सगळं सोडून लाईक जे पण आपण स्ट्रीट लाईट्स लावणार आहे, तर प्रत्येक स्ट्रीट लाईटवर आपण C C T V cameras install करू, जेणेकरून लाईक सगळेजण अंडर सल सर्वेलन्स राहतील आणि महिलेची सुरक्षा राहणार. आणि हे सोडून like sexual harassment awareness programs करू आणि सेल्फ डिफेन्स प्रोग्राम्स करू. सर, हे सगळं करून महिलेची सुरक्षा आपण करू.
तर ताई, तुमचं काय असं नवीन व्हिजन आहे प्रभागाच्या कामासाठी?
नवीन विजन म्हणजे दोन शब्दात जर मी बोलेल असं तर मला माझा प्रभाग समस्यामुक्त आणि सुशिक्षित पाहिजे, ही माझी इच्छा.
आणि आणखी एक प्रश्न, तुम्ही तुमच्या यूथसाठी काय करणार आहात? तुमचा काय असा व्हिजन असणार आहे यूथसाठी?
युवा पिढीसाठी माझ्या आजोबांचं एक स्वप्न होतं की पोलीस क्वार्टरजवळ एक मोठं दिव्य भव्य सभागृह असायला पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज, वीर लहुजी वस्ताद, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले ह्यांचं स्मारकांचे काम करणार आहे. आणि तिथे एक मोठं लॉन असणार आणि तिथे आपण एक विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका करणार आहे आणि त्याचबरोबर स्वतंत्र एक असं जिम युवकांसाठी आपण करणार आहे.
आणि शासकीय दवाखान्यात काही उपक्रम वाढवण्याबाबत काही उपक्रम चालू आहेत का?
हां, आप एक योजना आहे आपला दवाखाना योजना, तर त्या योजनेच्या अंतर्गत आपण सगळ्यांचे मोफत इलाज असं करू. काही पण असेल तर जे पण डॉक्टर्स पाहिजे आपण ते तिथे आणू आणि अशी सुविधा आपण प्रोव्हाइड करू आपल्या लोकांना.
मला असे समस्या ऐकून आले आहेत की प्रत्येक प्रभागामध्ये कचरा, पाणी, गटारी, स्ट्रीट लाईट या विषयावर तुमचा काय रोडमॅप आहे?
स्ट्रीट लाईट तर मी ऑलरेडी सांगितलं आहे, आपलं निधी सँक्शन झालं आहे, तर ते काम आपण त्वरित करू. आणि रस्ते पण जे मूळ रस्ते आहेत त्याचे पण काम आपण अप्लाय करू आणि ते पण सँक्शन करून घेऊ लवकरच. आणि पाण्याची पण सुविधा आपण चोवीस तास पाणी येईल अशी सुविधा करू तिथे. तर हे माझं विजन आहे.
तर.
आणि दिव्यताताई, तुम्ही तुमच्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी काही विशेष योजना राबवणार आहेत का?
जसं की आपल्याला माहीत आहे, आजकाल सगळं खूप डिजिटलाइज झालं आहे, तर आम्ही एक प्लॅन करतो आहे की आपण एक डिजिटल वेबसाईट लॉन्च करू, ज्यामध्ये युवकांना त्यांच्या शिक्षण आणि स्किल्सप्रमाणे त्यांना जॉब मिळेल आणि लाईक फुल टाईम जॉब आणि पार्ट टाईम जॉब मिळेल. तर असं हा एक रफ प्लॅन आहे, ते आपण.
तर दिव्यताताई, तुम्ही तर एक सुशिक्षित महिला आहातच, तर तुम्ही तुमच्या प्रभागातल्या महिलांना इंडिपेंडंट करण्यासाठी तुमची काय योजना असणार आहे?
आत्ता अ, महिलांना इंडिपेंडंट करण्यासाठी आपलं बचत गटामार्फत अ, जे मजुरी करणाऱ्या महिला आहेत त्यांना रोजगार बनवणं आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे मी उभी राहणार. तर महिलेचा विकास म्हणजेच परिवाराचा सर्वांगीण विकास असं म्हणतात, तर हे माझं आयडिया.
खूप छान, खूप छान. तर दिव्यता ताई, तुम्ही तुमच्या प्रभागातल्या वोटर्सला आणि नागरिकांना काय संदेश द्याल?
नमस्कार, मी दिव्यता सुनील तांदडे. माझ्या प्रभागातील सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या लाडक्या बहिणी व सर्व भावांना विनंती करू इच्छिते की मला भरघोस मतांनी विजयी करा. माझी निशाणी कमळ आहे, तर मशीनवर क्रमांक दोन नंबरचं बटन दाबून मला भरपूर मतांनी विजयी करा. धन्यवाद.